रादर की
ऑर्डर निघेल. आणि फक्त सर वेटिंग लिस्टवाल्यांना आपण का थांबवलंय याचं BARTI काय हे निघेल का?
दुबारवाल्यांना घुसवायचं
नाही, त्याचं हे निघेल का? नोटिफिकेशन वगैरे काय निघेल का?
कशाच सर? आपण हे बघा, I am waiting for the letter from the headquarter.
Okay.
ती जी आले की मी किंबहुना आपण ती जे तुम्ही दोन्हीकडे म्हणजे इकडे वेटिंग जर गेलं म्हणजे बंद झालं म्हणजे ह्यांना कुठं घुसायचं असं नाही.
नाही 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 तसं नाही, तसं
आणि you see, it is a policy decision.
नाही.
It is a policy decision which is having long term implications. आता इथं मी आहे, पण एक बार ये शुरू हो गया ना, एक बार शुरू हो गया तो उसको कोई नहीं हिलने वाला. म्हणजे आता कसं आपण थोडंसं थोडं
तुम्ही सर पाहिजे, कारण का खूप इम्प्रुव्हमेंट आम्ही बघितल्यात दोन वर्षात. म्हणजे असं काय तुमची स्तुती करायची म्हणून नाही, रि रियालिटी सांगतो तुमचं.
आणि पण हे जर ह्या हा फार महत्वाचा विषय आहे. The way rather किंबहुना आपण म्हणजे हा काही गोष्टी असतात की मी इकडून नाही बोलू शकत. आता आपण म्हणजे अशी डिमांड आहे म्हणून the point which we are telling on that day, सगळे पॉईंट्स आपण एनलिस्ट करून, बॅलन्स करून, सगळं करून केले ते व्यवस्थित. हा फार मोठा विषय आहे.
आता हे ह्या ह्या पोराचं आज इंटरव्ह्यूला सिलेक्शन झालं सर, एफ एस ओला.
हम्म, खूप छान, अभिनंदन बेटा.
आत्ता रिझल्ट लागलाय पाच मिनिटापूर्वी.
कशासाठी झालंय?
आता रिझल्ट आला पाच मिनिटात.
युपीएससीला?
नाही, F S C.
F S O F S O food supply, राज्यसेवेमधूनच
अन्न प्रशासन विभागाचं.
नाही नाही, ते होतं, ते व्हायला पाहिजे.
पोर आहेत. आता हा पण मेन्सला होता.
रादर ते जे आहे ना तो, rather I will tell you की पोलीस मधला मुलानं, रादर मिलिटरीवाल्या मुलानं which is having eighth or tenth हे क्वालिफिकेशन, तो कधीतरी पास करून युपीएससीची परीक्षा पास करेल, म्हणजे it is a great thing in general, but I will tell tell you it is rare thing also. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का मला काय म्हणायचं? फार क्वचित असतात अशी. किंबहुना the person who can, म्हणजे जसं विश्वास सांगायचा नांगरे पाटील, he pass the I P S and P S I at the same time. जो तो I UPSC करू शकतो तो काय कुठली पण परीक्षा पास करू शकतो ना, but it is not the reverse.
बरं,
म्हणजे जो I B P S करेल किंवा एम पी एस सी करेल, he may not, rather he will not pass. It is not that easy.
Concern कसं आहे माहिती आहे?
sir sir तलाठी कोण पास होतं माहिती आहे का?
हां,
हार्डकोर एमपीसीचा अभ्यास करणारा पोरगा.
अच्छा, असं असतं का?
<laughs> हा, येस, एक्सक्लुझिव्ह तलाठीचा अभ्यास करणारा पोरगा कधीच तलाठी होत नाही.
अच्छा, नाही, सिलेबसचा पण फरक राहतो ना.
हा. नाही, थोडंसं एक आवाका आवाका पण येतो ना sir.
You need a higher level preparation, you need a higher level preparation to pass the exam.
बरोबर आहे सर. हां, आपल्याला रिलीफ भेटेल.
चालेल ना, आज निघेल वगैरे आपण. हां, क्लासेसचं पण मी पाठवले त्यांना, again I will check it.
आणि ते क्लासेसच्या ह्याच्याबद्दल सर, हां हां एखादं सर,
तुम्ही पण त्याचं ते मागच्या वेळेला जे दिलं होतं ते जरा द्या बरं.
हां देतो सर मी आणून.
चालेल चालेल, okay Vidyarthi, thank you very much.
Okay sir, thank you sir, thank you very much, thank you.
Jai Bhim.
Jai Hind.